हे आनंद सागरच्या गार्डनचं प्रवेशद्वार अंडरग्राऊंड केलेलं आहे. अंडरग्राऊंड. गजानन महाराज की जय. हे अंडरग्राऊंड गार्डन आहे. ते वरच्या साईडला बाळापूर रोड गेलेला आहे, त्याच्या खालून रस्ता काढून सध्या पन्नास टक्के गार्डन चालू आहे म्हणा, अर्ध्या पन्नास टक्के गार्डनचं काम चालू आहे. आम्ही आता गार्डनमध्ये पोहोचालो. गार्डनचा टाइम साडेचार पर्यंत बंद होण्याचा आहे. एक डॉग, कुत्रा. राम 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 राम. चवड इकडे बघ. हे आनंद सागरचा मधला स्पेस आहे. काम चालू आहे गार्डनचं. काम असल्यामुळं गार्डनचा मधला स्पेस आहे. गार्डन तसं तर बंदच आहे, पूर्ण गार्डन बंद आहे. गार्डनची मधली बाजू आहे. गार्डनचं काम चालू आहे आनंद सागरचं. हे आनंद सागरचं एंट्री गेट आहे. सध्या आनंद सागरला तिकीट नाही, काही नाही, तिकीट नाही, काही नाही आनंद सागरला, बंद असल्यामुळं. काय कारणास्तव पाच सहा वर्षापासून बंद आहे आनंद सागर. हे आनंद सागर मधला मधला लुक. फोटो घेऊ का शूटिंग घेऊ?
शूटिंग मध्ये
शूटिंग मध्ये गेलो, युट्यूबला टाकणार मध्ये बरं.
छोटा का
हा,
हाय, जय गजानन.
जय गजानन.
ती आमची बाई तिकडे गेली रुक्मा कटाळी असते. आता आम्ही तरी काय झालं?
आमची पोरगी कुठे? हे आनंद सागर मधलं काम चालू आहे. काम चालू असल्यामुळं आनंद सागर बराच बदल केलाय माझा आहे ना. मधलं रेल्वे बंद आहे, हे बंद आहे, फक्त सध्या गार्डन चालू आहे. सध्या आनंद सागरला फीस नाही, काही नाही, मोफत आहे नुसतं फिरण्यासाठी.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे.
हा, मस्त मस्त लुक.
हे काय ऑडिओ पण चालू आहे.
हा.